तर त्या लेडीजची 12 वाजता रात्री माती केली आहे. म्हणजे अशी परिस्थिती असताना तिथं प्रशासन येत नाही वेळेवर आणि एक ग्रामपंचायत एक काम करते त्या पिरियडला एक IPS अधिकारी आहेत, त्यांचा सन्मान आमच्या युवा म्हणजे मुलांना एक त्यांचं भाग ही आदर्श घेण्यासारखा सत्कार करायचा योग आम्हाला यायला पाहिजे होता आमच्या ग्रामपंचायतीत ह्या मॅडमचा. पण मॅडमनं पाक आमचं म्हणजे नको त्या ठिकाणी हात घातला. म्हणजे IPS अधिकारी आहेत, त्या नवीन आहेत, मग नवीन जरी असल्या तरी महसूलच्या ह्याला प्रोटेक्शन द्यायला त्यांनी स्वतः येईपर्यंत कुर्डुवाडी पोलीस स्टेशन त्यांच्या अंडरखाली येत होतं. कुर्डुवाडी पोलीस स्टेशनची फोन 5 मिनिटात एक ना एक पोलीस लेडीज सहित सगळा इथं येऊ शकला असता.
बाबाराजे.
त्यांना स्वतःला इथं यायची वेळ कुठल्या पुढाऱ्यानं आणली, कुठल्या कार्यकर्त्यांना आणली, कुठल्या नेत्यांना आणली, त्या माणसाचं नाव डिक्लेअर झालं पाहिजे एवढ्या सगळ्या माणसांमध्ये. आणि तुमचा आदेश आहे का नाही, आम्हाला मुरुम टाकायला नको, राहिला आमचा मुरुम, आम्ही चिखलातनं जाऊ, आम्ही त्याचा मार्ग काढू, ते पाक ते मुख्यमंत्र्यांपाशी आखं गाव घेऊन जाऊन बसू, ती गोष्ट वेगळी आहे. मुरुमाचा आता बाजूला विषय आहे, मुरुम हा आम्हाला नको आहे. आम्हाला आता कायदेशीर प्रोसिजर फक्त एक पाहिजे की रितसर काम चालू होतं. जर तुमच्या भाषेत बोलायचं झालं तर आम्ही थोडं अनलिगल असेल तर 100% आमच्यावरती कारवाई होऊ द्या, आम्ही ती गोष्ट मान्य करायला तयार आहोत. पण तुम्हाला तुमचा आदेश आल्याशिवाय मॅडम प्रोटेक्शन तुम्हाला द्यायला आले. मग तहसीलदार रावसाहेबानं तलाठी कुठं आहे, कोण होता ती तलाठी मागाचा, ये पुढं, चल आता बाद झालं तुझं, चल चल ये पुढं. तुला रावसाहेबाचा आदेश आहे का?
हो, पुढे
रावसाहेबाचा आदेश आहे का तुला? ते शेळवण्याला फोन कर, शेळवण्याला रावसाहेबाचा आदेश आहे का बघू, लाव त्या शेळवण्याला फोन. नाही रावसाहेब.
आताच म्हटलं पाहिजे इथं जागेला.
खऱ्यावरती आला पाहिजे तुमचा हाताखालचा एखादा तुमची.
जाऊ द्या नाहीत.